नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आज आम्ही सर्व शिलेदार मराठी प्रेमी या ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा पोलीस ठाणे या ठिकाणी आहोत.
से कुछ गलती हो गई तो मुझे माफ करो बस.
खरं तर तुम्हाला सर्वांना ही घटना माहीत आहे, निंदनीय घटना आहे, दुर्दैवी घटना आहे की या महाराष्ट्रामध्ये जे मराठी माणसावरचे अन्याय जे वाढले आहेत ते थांबता काही थांबत नाही आहेत आणि राजकीय लोक फक्त स्वतःचं राजकारण करण्यामध्ये व्यस्त आहेत आणि कुठेतरी प्रशासकीय ही जी व्यवस्था आहे ती देखील कमी पडते आहे. म्हणून मग उठसूट जो माणूस उठतोय आणि मराठी माणसाला टपली मारतोय असा प्रकार या राज्यामध्ये अनेक शहरामध्ये घडताना दिसतोय. मग नालासोपारा असो किंवा अनेक कल्याण असो, नाहूर स्टेशन असो, गिरगाव असो, ह्या सर्व घटना तुम्ही पाहिलेल्या आहेत. आणि आज काल मुंब्रामध्ये एक मराठी माणूस मराठीची मागणी करतो म्हणून त्या ठिकाणी हे परप्रांतीय जे या ठिकाणचे आहेत त्या परप्रांतीने जमाव करून दहशत माजून त्या माणसाला मारहाण करून कॅमेऱ्यासमोर माफी मागून घेतली आणि पुन्हा पोलीस ठाण्यामध्ये खोटी तक्रार केली. तर हा जो प्रकार या मराठी भाषिक राज्यामध्ये घडतोय हा दुर्दैवी प्रकार आहे आणि याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही मुंब्रा पोलीस ठाण्यामध्ये मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आलेलो आहोत. पोलिसांना आम्ही लेखी निवेदन दिलेलं आहे. हे सर्व हे जे मराठी द्वेष्ट हे परप्रांतीय ज्यांनी या आमच्या मराठी बांधवाला माफी मागायला लावलेली आहे त्या सर्वांना तातडीने अटक करावी आणि जर यांना अटक केली नाही तर मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून एक जन आंदोलन या ठिकाणी पुन्हा उभारलं जाईल, ही सूचना आणि ही विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज 50-60 शिलेदार या ठिकाणी जमलेलो आहोत. माननीय पोलीस निरीक्षक शिंदे साहेब यांची भेट झालेली आहे आणि त्यांना निवेदन देऊन आम्ही मागणी केलेली आहे की यापुढे या मुंब्रा शहरामध्ये तरी अशी घटना आपल्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडता कामा नये, जेणेकरून या समाजाची एकी बिघडता कामा नये आणि मराठी माणसाचा उद्रेक पुढे या भागामध्ये वाढून दंगली घडू नये. मराठी माणूस आजपर्यंत संयमी भूमिका घेऊन कुठेतरी कायदा सुव्यवस्था अबाधित राहो यासाठी प्रशासनाला सहकार्य करतोय, परंतु जर अशा घटना अनेक वेळा घडत असतील तर भविष्यामध्ये मराठी माणसाचा उद्रेक वाढेल आणि या महाराष्ट्रामध्ये, या मुंब्र्यासारख्या, ठाण्यासारख्या, मुंबईसारख्या शहरामध्ये पुन्हा एकदा संयुक्त महाराष्ट्राचा लढा या महाराष्ट्रामध्ये उभा राहिल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी म्हणतोय. आमच्यासोबत कार्याध्यक्ष आमचे ॲडव्होकेट्स प्रदीप सामंत साहेब आहेत, यांना देखील विनंती करतो की या घटनेबद्दल आपण समाजाला आणि प्रशासनाला आपली बाजू सांगावी.
जोपर्यंत मराठी माणूस जागा होत नाही तोपर्यंत हे अशा प्रकारचं अतिक्रमण, अशा प्रकारचं आक्रमण, अशा प्रकारे तुमच्या संस्कृतीवरती, भाषेवरती कोणीतरी काहीतरी थोपतंय हे होत राहणार आहे. त्याच्याकरता पूर्ण महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसांना आमचं आव्हान आहे त्यांनी वेळीच जागं झालं पाहिजे आणि जिथे जिथे अशा घटना घडतात तिथे तिथे आपण त्याचा निषेध नोंदवला पाहिजे, नव्हे आपण एकत्रितपणे त्याचा विरोध केला पाहिजे. आतापर्यंत जो अनुभव आहे, जिथे जिथे परप्रांतीयांचे लोंढे वाढलेले आहेत, त्यांची संख्या वाढलेली आहे, अशा भागामध्ये हे सर्व या घटना, या प्रकारच्या घटना घडत आहेत. जसं नालासोपारा आहे, आता हे मुंब्र्याचं उदाहरण आहे.
मलबार हिल सारखा जो मराठमोळा परिसर जो अगोदरचा होता, तिथे आता परप्रांतीय राजकीय पुढारी बस्तान मांडून बसलेले आहेत. नाहूर, घाटकोपर हा जो भाग आहे जिथे परप्रांतीय लोकप्रतिनिधी निवडून येत आहेत, अशा ठिकाणी या राजकीय पक्ष पुढाऱ्यांमुळे किंवा राजकीय नेत्यांचा पाठिंबा घेऊन हे परप्रांतीय हातपाय पसरत आहेत आणि त्यांचा माज एवढा वाढलेला आहे की ते आता मराठी माणसाला नुसते डोळेच दाखवत नाही, तर त्याची कॉलर पकडून त्याने त्याची राज्यभाषेमध्ये बोलू नये, त्याने त्याच्या स्थानिक भाषेत बोलू नये, स्वतःच्या भाषेत बोलू नये, याच्याकरता त्याच्यावरती दबाव आणला जातो. हे कुठेतरी अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय दुःखद असं आहे आणि प्रत्येक मराठी माणसाने महाराष्ट्रातल्या, विशेषतः महाराष्ट्रातल्या याच्या विरोधामध्ये आवाज उचलला पाहिजे, जमेल तसा याचा निषेध नोंदवला पाहिजे. मग त्याच्याकरता सामाजिक माध्यमं आहेत, व्हॉट्सअप आहेत, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, पत्रव्यवहार आहेत, तक्रारी करता येतील तुम्हाला. पोलीस महासंचालक आहेत, प्रशासन आहेत, स्थानिक पोलीस आहेत, पुढे जिल्हा पातळीवरचे पोलीस आहेत. प्रत्येक ठिकाणी ईमेलसारखं माध्यम जरी वापरलं तरी हरकत नाही, पण याच्या विरोधामध्ये कुठेतरी आपण मराठी माणसाने, स्थानिक माणसाने, भूमिपुत्राने दबावतंत्र वापरलं पाहिजे आणि याला विरोध केला पाहिजे. आज स्थानिक पोलीस जे खरोखर महाराष्ट्रातले मराठी पोलीस आहेत, त्यांच्या हातभर एक मराठी माणूस दडलेला आहे. त्याने खूप चांगलं काम केलेलं आहे, चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि त्यांनी आश्वासन केलेलं आहे की ह्या मुंब्र्यासारख्या शहरामध्ये जिथले राजकीय पुढारी जे परप्रांतीयांचे पुढारी म्हणून मिरवत आहेत, त्या शहरातही ते मराठीला न्याय मिळवण्याकरता कुठलीही कसर मागे ठेवणार नाहीत आणि मराठी माणसावरती कुठले अन्याय होऊ देणार नाहीत, असं आज इथल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिंदे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यांचे खरोखर मनापासून आभार मानतो आणि तुम्हा सर्वांना सांगतो की आजपासून तुम्ही सर्वांनी मिळून कामाला लागायचं आहे. जिथे येथे अन्याय दिसेल तिकडे तिकडे तो अन्याय मोडण्याकरता एकत्रित होऊन लढायचं आहे. जय महाराष्ट्र, जय मराठी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मराठी भाषेचा.